वादग्रस्त I S अधिकारी pooja khedkar यांनी अपंगत्वाचा दाखला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या Y C M हॉस्पिटलमधून घेतला होता. या प्रकरणामध्ये आता पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी Y C M हॉस्पिटलचे अधिष्ठाता आणि इतर चिकित्सक विभागाची आज चौकशी केली आहे.
संदर्भातला कमिशनर डिसेबिलिटीने कलेक्टर पुणेला एक पत्र लिहिला होता आणि कलेक्टर पुणेने तो पत्र Y C M, Sassoon hospital, on civil hospital आणि आमच्या हेल्थ डिपार्टमेंट आणि पी एम सीचे हेल्थ डिपार्टमेंट त्यांना सर्वांना एक पत्र असा इश्यू करण्यात आला होता की जर काही सर्टिफिकेट वगैरे इश्यू करण्यात आले असेल तर त्यांची सत्यताची पडताळणी करून अहवाल पाठवण्यात यावा. त्या आम्ही चौकशी आमच्या स्तरावर सुरू असून ते अहवाल आम्ही खूप लवकर कलेक्टर ऑफिसला सबमिट करणार आहोत.
पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहे. यात भारतीय खेळाडूंच्या कामगिरीकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. भारताची नेमबाज मनू भाकरनं दहा मीटर एअर पिस्टल प्रकारात फायनलमध्ये प्रवेश केलाय. थोड्याच वेळात तिचा सामना होणार आहे आणि त्यामुळे मनू भाकर आज भारताला मेडल मिळवून देते का याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. आज भारतीय वेळेनुसार दुपारी बरोबर साडेतीन वाजता मनू भाकरचा सामना होणार आहे आणि अव्वल आठ नेमबाजांमध्ये ऑलिम्पिक पदकासाठीची ही अंतिम फेरी रंगणार आहे. दरम्यान बावीस वर्षांच्या अर्जुन पुरस्कार विजेत्या मनू भाकरनं याआधी शूटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिप, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावलं होतं. यासोबतच अनेक आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पर्धा सुद्धा तिनं गाजवल्या आहेत. त्यामुळे ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये पदक मिळवणारी मनू भाकर ही पहिली भारतीय महिला ठरणार का याचीच आता आपल्याला उत्सुकता आहे.